जे काय नागपुरामध्ये घडलं ते अतिशय धक्कादायक आहे. सगळ्यांनी खरं शांततेनं घ्यायला पाहिजे. आपण महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडणं हे अतिशय निंदनीय आहे. आत्ता हे सगळं थांबलं पाहिजे, सगळ्यांनी व्यवस्थित राहिलं पाहिजे. आणि हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई आपण संविधानाला मानणारी लोक आहोत. या ठिकाणी सरकारमध्ये बसलेले आदरणीय मुख्यमंत्री आहे, त्यांचं शहर जर जळत असेल तर मग त्याला काय अर्थ उरत नाही. या सगळ्या गोष्टींवर नियंत्रण ठेवणं अतिशय गरजेचं आहे आणि छोट्या छोट्या काही शिल्लक कारणांवरनं एक दुसऱ्यांना भडकवणं बंद झालं पाहिजे. ही तंबी आदरणीय मुख्यमंत्र्यांनी सगळ्या कार्यकर्त्यांना पण दिली पाहिजे, सगळ्या नेत्यांना पण दिली पाहिजे आणि हे थांबवलं पाहिजे. बाबा, महाराष्ट्र जपा अशी माझी विनंती आहे.